आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
नमस्कार, मी दिलीप मोहिते आणि आमच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मंडळी, आज आम्ही तुम्हाला आमणापूर परिसरात घडलेल्या एका विचित्र घटनेबद्दल सांगणार आहोत, ज्यामुळे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. सहसा जादूटोणा किंवा उतारा टाकताना मांसाहाराचा वापर केला जातो, पण येळावी आमणापूर रस्त्यावर घडलेल्या एका विचित्र प्रकारामुळे आता भूतही श्रावण पाळायला लागले की काय असा प्रश्न परिसरातील शेतकऱ्यांना पडला आहे. चला तर पाहू नेमका काय प्रकार आहे तो.
ही खरोखरच एक विचित्र घटना आहे. येळावी आमणापूर रस्त्यावरील काळ्या ओढ्याच्या पुलावर स्थानिकांना एक खूपच वेगळा प्रकार आढळला. सहसा वाईट शक्तींना दूर करण्यासाठी कोंबडी, मटण आणि भाकरीचे नैवेद्य दाखवले जातात, मात्र आजचे दृश्य वेगळे होते. जो उतारा ठेवलेला होता त्यात विविध फळे होती, जसे लिंबू, सीताफळ, डाळिंब आणि केळी. त्यात कोंबडीचे पंखही मिसळलेले होते, ज्यामुळे हे गूढ आणखी वाढले. हे पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी गमतीने म्हटले, आता भूतही श्रावण पाळायला लागली की काय? ही घटना परिसरात हास्य आणि चर्चेचा विषय बनली असली तरी यामुळे अंधश्रद्धेचा मुद्दाही समोर आला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने अशा कृत्यांवर विश्वास न ठेवण्याचे आणि यापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. सध्या ही एक वेगळी आणि विनोदी गोष्ट बनली आहे, मात्र ती आपल्याला अंधश्रद्धांपासून सावध राहण्याची आठवण करून देते.
नमस्कार, संजय बनसोडे, राज्य कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. सांगली जिल्ह्यातील आमणापूर या ठिकाणी गेले काही दिवसापासून उतारा टाकण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. यावेळचं वैशिष्ट्य आहे की हा उतारा शाकाहारी स्वरूपात आहे. खरं तर लोकांनी कुठल्याही स्वरूपाचा उतारा टाकल्यानंतर घाबरू नये. किंबहुना काही बुवाबाजी करणारे लोक असा उपचार सांगतात की असा उतारा टाका, तसा उतारा टाका. तर मी सगळ्या लोकांना विनंती करेन की असा उतारा टाकून किंवा असं काही करणी करून कुणाचंही चांगलं किंवा कुणाचं वाईट होत नाही. त्यामुळे अशा उताराला घाबरू नका. त्या ठिकाणचा उतारा सगळा गोळा करा, खाण्यासारखा असेल तर जरूर खावा, परंतु अशी कुठलीही घाबरू नका, असं मी आव्हान अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं करतो. आणि असं उतारा वगैरे टाकत असताना कोण बुवाबाजी करत असेल तर संघटनेला तुम्ही संपर्क करा.